नमस्कार मित्रांनो, सिम्पली पवनच्या अजून एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आहे आपल्या चाळीतल्या पूजेनिमित्त सर्व महिलांसाठी हळदी home minister स्पर्धा. तर home minister स्पर्धेचे हे आपले काही गेम आहेत, ते गेमसाठी आम्ही पहिली तयारी करतो आहे, कारण की ह्या गेमच्या अनुषंगानेच आपल्याला आपले फायनल खेळायचे आणि त्यानंतरच आपल्या फायनलमध्ये श्रीराम समर्थ चाळीची home minister दोन हजार सव्वीसचे आपल्याला विजेते मिळणार आहेत. तर आता आपल्याला आपले दादा आहेत जे गेम समजवत आहेत. तर होम मिनिस्टरच्या स्पर्धेची सुरुवात आपण हे बॉल थ्रो आउटने करतोय. तर प्रत्येक स्पर्धकाला हे पाच पाच बॉल दिले जातील आणि त्यातनं एक एक बॉल मारून समोरचे जे काही ऑब्जेक्ट्स आहेत त्यांना उडवायचं आहे. जो जास्त ऑब्जेक्ट उडवल तो जिंकला जाईल. पण ह्याच्यामध्ये आम्ही कोणाला बाहेर नव्हतं काढणार, कारण की हा fun ॲक्टिव्हिटी होती संपूर्ण महिलांसाठी, की जेवढ्या पण महिला तयारी करून इकडे आलेल्या होत्या त्यांना लगेच बाहेर काढण्याचा उद्देश नव्हता आमच्या लोकांचा. तर तीन गेम यांना आम्ही फ्रीमध्ये, म्हणजे ज्याच्यामध्ये कोणीही बाद होणार नाही, त्यासाठी आम्ही तीन गेम ठेवले होते. तर त्यातले हे महिला आता या बॉल थ्रो आउटचे मजा घेत आहेत.
वा वा वा, नाही राखशी नाही मध्ये. नाही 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 आई, चार नाही.
पहिले तसे अलग अलग गेम झालेत, पण ह्या गेमपासूनच मस्त मजा आली. हा बिस्किट घ्यायचा होता त्यांना, खायचा होता ॲक्च्युली, जो डोक्यावर ठेवून फक्त खाली तोंडापर्यंत आला पाहिजे होता. बिचाऱ्या महिलांची पूर्ण तोंडाची व्यायाम झाले बघा, प्रत्येकाचे चेहरे बघा, प्रत्येकाचे हावभाव बघा, मस्त मजा आली, हसायला येईल तुम्हाला प्रत्येकाला बघून.
मयुरी दुसरा प्रयत्न करताना.
दोघीच राहिले.
हा, क्या बात है.
इकडे महिलांनी शर्तीचे प्रयत्न चालू केले. तिकडे श्रद्धा आपली चालू आहे तिचे प्रयत्न आणि असं वाटतं आता बिस्किट तिच्या तोंडापर्यंत आलेलंच आहे. जीभ तिची पोचतेच आणि नी अरे वा वा वा. मित्रांनो, हा नवीन गेम आणलेला आहे बघा. डोळ्यावर प दोन पट्ट्या आणि एक डोक्यावर पट्टी, हे तुम्हाला फूक मारून पाडायचे. तर एकेकाची ॲक्शन बघा फक्त. निशीची मम्मी बघा काय करते. त्यानंतर मयुरीला बोललो आम्ही केस सोड आणि आता त्याच्यातनंच पाडता येईल का बघ, आणि तिने तांडव केलेला आणि हे बघा <laughs> सगळे पडलेले आहेत. ॲक्च्युली महिलांनी खूपच enjoy केला, त्यांना ना हसू आवरत नव्हतं. मग बिचाऱ्यांनी कसे कसे करून ते पट्ट्या पाडायचा प्रयत्न केला, कारण की शेवटी पुढच्या पुढच्या त्यांना गेममध्ये पण जायचं आहे आणि ती आपली नवीनवाली आणि कौरी अशी पैठणी देखील जिंकायची आहे. आता मित्रांनो, हा एक गेम बघा, मस्त गेम आहे आपण. ह्याच्यामध्ये काय आहे की दो दोरीमध्ये आहे ग्लास आणि आपल्या स्पर्धकांनी तो ग्लास ह्या टोकावरनं त्या टोकावर हात न लावता फुकेने फक्त तो पुढेपर्यंत पोहोचवायचा, सीमारेषा पार पाठवायचा आहे. तर आपल्या महिलांनी, सर्व स्पर्धकांनी एवढ्या शर्तीचे प्रयत्न केले की हसायला आलं. बिचाऱ्यांची हवा खूपच यूज झाली असेल या गेममध्ये आणि त्यांना दम देखील लागला असेल. तर खूप छान असे प्रयत्न केले. ह्याच्यातनं आम्हाला पुढचे चार ते सहा स्पर्धक भेटले, ज्याच्यातनं आम्हाला पुढे फायनलिस्टला देखील पाठवायचे होते.
रेडी अक्षय, एक दोन तीन.
तर मित्रांनो, आमचं आता जवळजवळ साडेदहा झाले होते. शेवटचे काही एक गेम बाकी होता आणि बायका देखील म्हणजे स्पर्धक देखील जास्त होते. तर आता सर्वात जास्ती स्पर्धकमधनं जर तुम्हाला आऊट करायचे असतील तर सर्वात सोपा गेम म्हणजे हाच आहे, talyat malyat. म्हणजे आमचे स्पर्धक खूपच बाकी होते, त्यातनं आम्हाला फक्त आणि फक्त दोन स्पर्धक बाहेर काढ दोन स्पर्धक फायनलला पोचवायचे होते. मग काय, आम्ही लावला जुगाड आणि पटकन talyat malyat चालू केलं. याच्यातनं आम्हाला दोन फायनलिस्ट भेटणारच होते आणि ह्या talyat malyat नंतर आम्हाला शेवटी भेटले आपल्या दोन हजार सव्वीसचे होम मिनिस्टरचे फायनलिस्ट. ते आपण पाहूया कोण आहेत.
मळ्यात तळ्यात मळ्यात talyat malyat.
आणि मित्रांनो, शेवटी आम्ही फायनलच्या गेमपर्यंत पोहोचलो होतो की ह्या फायनलमध्ये ह्या दोन आम्हाला फायनलिस्ट भेटल्या. एक तर ही कृतिका रहाटे मॅडम आणि दुसरे होते मयुरी रोमन मॅडम. तर दोघींसाठी हा लकचा गेम होता. पत्ते असे उलटे पसरवून ठेवले होते आम्ही आणि हे पलिताने फक्त तुम्हाला डोळ्यावर पट्टी असणार आणि पलिताने त्या समोरच्या टोकरीमध्ये टाकायचे होते. तर कृतिका रहाटेने खूपच छान अशा प्रयत्नात पहिल्याच दोन चार प्रयत्नांमध्ये अख्खा बंचच्या बंच तिने त्या टोकरीमध्ये कलंडला देखील आणि खूपच छान असे तिने प्रयत्न केले. त्यानंतर आता हिला मात करायची म्हटल्यावर मयुरी वहिनींना देखील तिच्यापेक्षा जास्त पत्ते ह्या टोकरीमध्ये टाकायचे होते. मयुरी वहिनींनी देखील खूप छान असे प्रयत्न केले, पण त्यांचं थोडंसं नशीब कुठं कमी पडलं की कारण की तो पलिता हा टोकरीला लागला आणि अर्धे पत्ते हे उलटले गेले बाहेरच. त्याच्यामुळे ते जे आहेत जो लॉट त्यांच्या टोकरीमध्ये जायला पाहिजे होता तो गेला बाहेर. तर त्याच्यामुळे थोड्याशा गोष्टी इकडं तिकडे झाल्या आणि मयुरी वहिनींना दुसरं स्थान मिळालं आणि आमच्या सध्याच्या श्रीराम समर्थ वेलफेअर सोसायटीच्या दोन हजार सव्वीसची होम मिनिस्टरच्या मानकरी ठरल्या आपल्या ह्या वहिनी कृतिका रहाटे. तर मित्रांनो, स्पर्धा पार पडलेली आहे, आपल्याला विनर भेटलेला आहे. तर थोडासा नाच गाणं तर झालाच पाहिजे, तर थोडासा आम्ही नाचून घेतलं, नंतर चाललो जेवायला. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.